शिक्षक शिक्षकेतर कर्मचाऱ्यांसाठी दिलासा, जुन्या पेन्शन याचिकेच्या अंतिम सुनावणीची तारीख जवळ. सव्वीस हजार शिक्षक शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना सकारात्मक निकालाची अपेक्षा. राज्यातील एक नोव्हेंबर दोन हजार पाच पूर्वी नियुक्त झालेल्या परंतु त्यानंतर टप्प्याटप्प्याने शंभर टक्के अनुदानावर आलेल्या शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या जुन्या पेन्शन योजनेच्या मागणीला आता गती मिळत आहे. चार डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी मुंबई उच्च न्यायालयात झालेल्या सुनावणीमध्ये या प्रलंबित याचिकेच्या अंतिम सुनावणीसाठी मार्ग मोकळा झाला असून ज्या याचिकामध्ये आवश्यक पूर्तता झाली आहे त्यांची अंतिम सुनावणी जानेवारीच्या अखेरीस किंवा फेब्रुवारी महिन्यात निश्चित केलेल्या तारखेवर होणार असल्याचे वृत्त आहे. पेन्शन पीडित बांधवांच्या वतीने पाठपुरावा करणारे प्रदीप महल्ले यांनी ही माहिती दिली आहे. त्यांच्या म्हणण्यानुसार राज्यातील सव्वीस हजार पेन्शन पीडित कर्मचाऱ्यांसाठी ही अत्यंत महत्त्वाची आणि दिलासादायक बाब आहे. उच्च न्यायालयाने दाखल केलेल्या याचिकांचे एकूण चार भागात वर्गीकरण केले असून पेन्शन पीडित बांधवांच्या मुख्य याचिकेला सर्वाधिक प्राधान्य देण्यात आले आहे. महल्ले यांनी माहिती दिल्यानुसार या महत्त्वपूर्ण वर्गवारीत खालील तीन याचिकेचा समावेश आहे. याचिका क्रमांक पंच्याण्णव बारा वीस अठरा एक नोव्हेंबर दोन हजार पाच पूर्वी टप्पा अनुदानावर असलेल्या कर्मचाऱ्यांच्या मागण्या. याचिका क्रमांक पंच्याण्णव तेरा वीस अठरा शंभर टक्के अनुदानित शाळेवर विना अनुदानित तुकडीवर कार्यरत असलेल्या कर्मचाऱ्यांच्या मागण्या. याचिका क्रमांक पंच्याण्णव चौदा वीस अठरा एक नोव्हेंबर दोन हजार पाच पूर्वी नियुक्त व नंतर टप्प्याने शंभर टक्के अनुदानावर आलेल्या कर्मचाऱ्यांचे प्रकरण. यापैकी तिसऱ्या वर्गवारीतील म्हणजेच एक नोव्हेंबर दोन हजार पाच पूर्वी नियुक्त होऊन नंतर शंभर टक्के अनुदानावर आलेल्या सुमारे सव्वीस हजार कर्मचाऱ्यांचे प्रकरण पहिल्या क्रमांकावर असून त्याची अंतिम सुनावणी लवकरच होणार आहे. त्यांनी स्पष्ट केले की जरी या महिन्यात अपेक्षित असलेला निर्णय थोडा लांबलेला असला तरी येणारा निर्णय निश्चितच सकारात्मक असेल आणि कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन मिळवून देणारा ठरेल. या अंतिम सुनावणीला जानेवारी महिन्याच्या अखेरीस सुरुवात व्हावी यासाठी पूर्ण प्रयत्न सुरू असल्याचे त्यांनी सांगितलेले आहे. न्यायालयाच्या या निर्णयामुळे अनेक वर्षांपासून पेन्शनपासून वंचित असलेल्या हजारो शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना आता न्याय मिळण्याची आशा पल्लवित झाली आहे. पेन्शन संदर्भात असेच महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आमच्या AUS DASTAK YouTube चॅनलला लाईक, सबस्क्राईब करा आणि पुढील व्हिडिओचं नोटिफिकेशनसाठी बेल आयकनला प्रेस करण्यास विसरू नका. धन्यवाद.